एखादा व्यक्ती तुम्हाला वारंवार रिजेक्ट करतोय म्हणजे कसं, सोयरीक येते, स्थळ येते किंवा प्रेम प्रकरणातून लव्ह मॅरेज करायचं आहे, परंतु कायम रिजेक्शन येते. मग अशा वेळेस विचार करतो आपण, रे माझं नशीबच फुटकंय, माझ्या कपाळावरच रेषा नाही किंवा माझ्या नशिबातच देवाने या गोष्टी दिलेल्या नाही. जर विवाह जुळतच नाहीये, आपली पात्रता असून देखील आपल्याला रिजेक्शन येते, नकार येते, तर अशा वेळेस कोणता मार्ग करायचा जाणून घेऊया. अहिल्यानगर काळामाथा तुळजा भवानी देवस्थान पोखर्डीवरून असे बरेचसे मार्ग मी तुम्हाला देत आहे, त्यामुळे सर्वप्रथम चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. राहू, मंगळ आणि शनी या तीन गोष्टींची जर स्थिती आपल्या आयुष्यात व्यवस्थित नसेल तर अशा गोष्टी होतात. या सर्व ग्रहांच्या अधिपती सांब सदाशिव शंकर आहे. महादेवाच्या बारा पार्थिव लिंग म्हणजे फक्त लिंग एका नदीच्या काठी जाऊन तयार करायचे, त्या नदीच्याच मातीचे, आणि प्रत्येक लिंगाला, प्रत्येक शिवलिंगाला नदीतून पाणी यायचं आणायचं आणि शिवाय ओम नमः शिवाय किंवा त्र्यंबकम यजामहे किंवा आपण सर्वसाधारण मंत्र शिवाय शक्ती देवाय नमः या मंत्राने प्रत्येक शिवलिंगाचं विसर्जन करायचं. असं सोमवारी बारा शिवलिंग तयार करायचे, बारा वेळेस पाणी आणायचं, बारा वेळेस टाकायचं. बारा शिवलिंग वेगवेगळ्या ठिकाणी स्थानी स्थापित करायचे आणि त्यानंतर तेराव्या वेळेस मोकळं पाणी सोडून द्यायचं. तिथली माती जी आहे ती कपाळाला लावायची, पुन्हा स्नान करायचं आणि तिथं जवळच शिवमंदिर असलं पाहिजे, जिथं दगडापासून, पाषाणापासून किंवा स्वयंभू शिवलिंग असेल तिथे देखील तेरा जल कलश आपल्याला अर्पण करायचे. असं फक्त तेरा सोमवार केल्या मात्राने रिजेक्शन दूर होतं, आपल्याला होकार येतो आणि आपल्या सोयरिकेमध्ये जी आहे ती भर पडते आणि मनासारखं वर किंवा वधू मिळते. ओम काय.